Mayur Pathade S S R Visakhapatnam यांना देखील विनंती आहे की आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. स्टेज समितीला विनंती आहे की आपण लवकरात लवकर पुढील सत्कार घ्यायचे. सत्कार खूप जास्त आहे, लवकर लवकर आपण स्टेजच्या उजव्या साईडला येऊन थांबायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रासह भारतभरामध्ये मागील दोन ते तीन भरत्यामध्ये गरुड झेपचे अनेक विद्यार्थी यशस्वी झाले. यामध्ये आपण ऐकलंच की भारतातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्राचे गरुड झेपचे विद्यार्थी भारतात, महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी या ठिकाणी आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण हे सत्कार लवकर लवकर घ्यायचे आहेत. भरपूर सत्कार या ठिकाणी पुढे होणार आहेत. ज्यांचे पालक सोबत असतील त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहायचं. त्यानंतर Rupali Wani Maharashtra police Parbhani, Priyanka Kadam Maharashtra police Nanded, Vasalwad Limboji Laxman Hyderabad Indian army, Yash Khushal Bendale Jalgaon army, त्यानंतर सुमित संजय कुलकर्णी संभाजीनगर मा army, त्यानंतर पंकज शिरसाट संभाजीनगर army, Sana Firoz Pathan, hello Sana Firoz Pathan Sambhajinagar Maharashtra police, Firoz Wasim Pathan Sambhajinagar यांना सगळ्यांना विनंती की स्टेजच्या उजव्या साईडला आपण यायचे. अगदी एक पाच मिनिटात बाकीचे सत्कार आपण करून घ्या. पुढे या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की आपण लवकर लवकर स्टेजवरती यायचंय. आपल्या तालुक्याचे लाडके आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. मी या ठिकाणी सर्व सत्कारार्थींना विनंती करतो की यांनी लवकर लवकर स्टेजवरती यायचंय. अगदी वेळेत वेळ काढून या ठिकाणी आमदार साहेबांनी या ठिकाणी हजेरी लावली त्याबद्दल देखील मी गरुड झेप अकॅडमीच्या वतीनं त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि साहेबांना विनंती करतो की आपण या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे. महाराष्ट्रभरामध्ये नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र police भरतीमध्ये मुंबई वगळता इतर जिल्हा घटक भरतीमध्ये आपले दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थी जे या भरतीमध्ये यशस्वी झाले त्यांचा हा सत्कार सोहळा आहे. त्याचबरोबर मागील काही भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं त्यांचा देखील या प्रसंगी हा सत्कार सोहळा आपण आयोजित केला आहे. आणि या सत्कार सोहळ्याप्रसंगी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दोन तीन सत्कार बाकी आहेत ते पूर्ण करावेत आणि स्थानापन्न व्हावं. यानंतर आपण मनोगताकडे वळणार आहोत आणि यानंतरचे जे काही महत्त्वाचे सत्कार आहेत तर ते जोडीचे सत्कार आहेत. खास करून गरुड झेपच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या जोड्या जोडल्या जातात त्या जोड्यांसाठी माझं हायलाईट करून उदाहरण आहे की सत्कार जोडीनं स्वीकारण्याची धमक असेल तर प्रेम करा, अन्यथा विनाकारण त्या फंद्यात पडू नका. कारण आपल्या आईवडिलांनी खूप नेक स्वप्न उघड्या डोळ्यांनी बघितले, खूप विश्वास आमच्यावर ठेवलाय आणि तो विश्वास जर संपादन तुम्हाला करायचा असेल तर अपेक्षा एवढीच आहे की विनाकारण नको त्या फंद्यात पडू नका. प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते आणि.